माणूस नदीवर दिला दिवस झाला झाला का जा वाटलं तर कीर्तन झालं माझ्या पाकिटातलं थोडं थोडं देते तुम्हाला पण बोला तुम्हाला वाटायचं हि न घ्यायचं ना आम्ही बोलायचं देते मायबाप पण बोला हा बोला बोला काही मी तुमचं आकडा केलं बोलायचं हा बरोबर आहे जे मुळातच दुःखाच आहे एखादा काळा कुळकुळीत कुड़ माणूस नदीवर देऊन चार दिवस ब्रँडेड साबणाने धुतला गोरा होतो का नाही नाही होत नाही साबणात तेवढी ताकद नाही त्याचा जन्मच जर काळा आहे तर तो, तो गोरा होणार मग मा गोरा माणूस कोळशाने काळा केला मग काळा होतो का गोरा तो मग जिथं गीता वर्णन करतीय ऊर्ध्व मूल मद शाकम अश्वत्थम प्राहुर्वयम छंदांस यस्य परनान यस्य मवेद सवेदवित संसाराचं झाड उलट आहे जमिनीत फंदे आकाशात मूळ आहे ते दुःखाच आहे म्हणून त्या दुःखाचा वास आम्ही तुम्हाला सांगतोय सासर म्हणजे जिथं पारतंत्र्य आहे माहेर म्हणजे जिथं स्वातंत्र्य आहे बरोबर आहे बरोबर आहे अरे माझं लग्न झालं नाही म्हणून तुम्हाला विचारते बरोबर आहे का हा पारतंत्र्य म्हणजे सासर स्वातंत्र्य म्हणजे माहेर आता ज्या माहेराचं सुख सांगता येत नाही आणि ज्या सासरचं दुःख मांडता येत नाही अशी अवस्था आहे मग एक सासूरवाशी न भाई एका नदीवर जाऊन धू दू, धू दू, धुन धुतीये हातानं घरच तोंडानं गावचं अशा पद्धतीनं धुनं चालू आहे तिचं हातानं घरच धुतीये पण तोंडानं गावचं धुतीये घराचं धुती आहे धुनं धुती आहे माय बाप बर का <laughs> एक मैत्रीण जावी का गा एवढा आटापिठा चालू आहे तुझ्या जीवाचा का गा एवढा आटापिठा काय सांगू म्हणे काय सांगू म्हणजे तुला काय सांगू अगं सांगेल तेवढं कमी ज्याच्या जीवावर आले तोच धड ही हलकट दलिन आला सगळं सहन केलं असतं सगळं सासऱ्याचं बोलणं सहन केलं असतं साचू नन जाऊ सगळं सांभाळलं असतं फक्त हे धड पाहिजे होतं हे धड खरंय माऊली सांगतात नवरा जर साहसाला असेल नवरा जर चांगला असेल नवऱ्याने जर धीर दिला तर बाई सगळं सासूरवास सहन करते माझं सासू किती बोलावं सासऱ्यानं किती बोलावं जावांना किती बोलावं नंदीनं येऊन बोलावं फक्त नवऱ्यानं रात्री म्हणावं नको ग काळजी करू मी आहे ना सगळं सहन करते असं माऊली म्हणतात म्हणून मी तुम्हाला म्हणते असं माऊली मा म्हणतात हे असं आहे नवराच धड नाही तिथं सासूरवास होणारच आहे माझा नवराच धड नाही ग ज्या जेव्हा मी आले काय करू असं वाटलं बघा माझ्याकडे बघा हा शाळेत जाता तुम्ही शाळेत जाता मोठ्याने बोला जाता का रे हो किती वाजता भरतं शाळा बरं आणि सुटते किती वाजता पाच बरोबर सरकारी शाळेत आहे का तुम्ही <laughs> टेन्शन नाही माहिती बरं आणि तुम्हीच हुशार होणार रे दादा इंग्लिश मिडियमचं काही खरं नाही बरं <laughs> काही दिवसांना दादा मराठी शिक्षण राहणार नाही नव्वद ना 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 टक्के मराठी माणसांची पोरं आज इंग्लिश मिडियमला आहेत हां हा अवस्था आहे रे आपल्याला आपलं पटत नाही का रे तुमचं कसं झालं माहिती आहे का मायबाप टकलेवरची केसं काढून काढून टकलेवर केसं येणार तरी तिरुपतीला मरत पंढरपूर पाहिजे पण ज्यांवर खपत नाही अरे माझा देव तर केसही मागत नाही का उचणीचे काही बाबा बघते इतकं अवघड झालं ना बाप तुमच्याकडे ज्या देवाचा प्रचार जास्त आहे त्या देवाला गर्दी जास्त आहे इमानदारीने सांगू तुळजापूरची आई भवानी काय माहूरची रेणुका आई काय महाराज कोल्हापूरची आंबाबाई काय आणि सप्तशृंगी गडावरील सप्तशृंगी माता काय आणि तुमच्या गावातलं महातारी मातेचं मंदिर काय सगळं सारखंच आहे फक्त आपल्या मा प्रश्न तुम्हाला आहे ज्याला दारातलं कळलं नाही त्याला जगाच्या बाहेरचं काय कळणार आहे मायभात भाग्यवान आहे तुम्ही आईचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे इतका सुंदर नामस्मरण सप्ताह इथे चालू आहे आई भवानीचा जागर आहे आई जगदंबेचा जागर आहे युद्ध मायभात आता हे नवविधा भक्तींचं पण महात्म्य आहे नवरात्र दोन अनुषंगाने बघितलं जातं एक तर षडविकार काढण्यासाठी नवविधा भक्तींचं जिथं आम्ही स्मरण करावं तिला नवरात्र म्हणावं सगळ्यात श्रेष्ठ व्रत हे नवरात्रीचं मानलं जातं ताकद खूप आहे मायबाप मक्षश्वराच्या मर्दनासाठी आई भवानीचा जागर करावा लागतोय आणि जागर सांप्रदाया जागरालाच महत्व आहे सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा जागर आहे सुद्धा म्हणतात वयाच्या या वर्षी मला कळलं की परमार्थाशिवाय तथ्य नाही तिथं मी जागरणाला आलो म्हणून सावध झालो तो जागर आहे हा स्त्री शक्तीचा जागर आहे हा ही जी ताकद आहे ना तुम्ही साधे समजू समजत असाल मला माहीत नाही समजा कधी अंडरस्टमेंट करू नका ग्राह्य धरू नका खूप ताकद आहे माय आपल्यात आपण इतके गोड आहेत इतक्या गोड आहेत आपलं तोंड सोडलं तर आपण लय गोड आहेत तेवढा एक भाग सोडून द्यायचा लय गोड आहेत माय देवाने जन्माला घालतानाच पुरुषाला कंठ दिला स्त्रियांना कंठ दिला कंठ <laughs> कंठ नरड्याच्या आतली गाठ मला काही शब्द आठवला नाही दुसरा बाप कंठ इथे गाठ असते पुरुषाला इथे गाठ असते असती नका चेक करू असती रे दादा असती एवढं काय चेक करताय असती नसते काय चेक करताय माय नसती पुरुषाला असती स्त्रियांना नसती याचा अर्थ ते आतल्या गाठीचे <laughs> <नस्ती। laughs> माय बाप तसं नाही माय बाप बर का असं मग मला गुतवत जाऊ नका मायबापर का याचा अर्थ त्यांचा पोटात राहतं आपल्या पोटात राहत नाही पण पटकन बोलून जातो स्वभाव आहे तो स्त्रियांचा पण माझी विनंती एकच आहे धर्मशास्त्र फार वर्णन करतं ज्या बाईला मनातलं ओठापर्यंत येऊन राखवता आलं ना आणि ज्या पुरुषाला कितीही संपत्ती आली तरी नीतिमत्ता राखता आली ना त्या घरातला भगवंत आणि त्या घरातली लक्ष्मी कधीच दुरावत नाही हे धर्मशास्त्र नाही का वाणी रसवती लक्ष्मी दानवती तस्य जीविता हे सगळं तुमच्या हातात आहे काही अवघड नाहीये फार सोपंय तुका म्हणे सोपे आहे फक्त शहाणा तो धनी हा ताकद आहे माय आपल्यात खरंच ताकद आहे ब्रह्म विष्णू महेश त्याने जगाची उत्पत्ती केली तो बाप ब्रम्ह आहे ज्याच्या आग्रहा किंवा ज्यांच्या सामर्थ्यावर केली ते विष्णू त्याच्यात ताकद आहे कारण ब्रह्मानी जगाला घडवलं पण ब्रह्माला घडवणारे विष्णू आहेत आणि मग नंतर महेश ज्यांच्यात विनाशाची ताकद आहे या तिघांनाही महिषासुराचं मर्दन जमलं नाहीये या तिघांनी मिळून एखादी शक्ती निर्माण केली कारण त्यांना माहीत आहे जिला जमणार आहे ती शक्ती आधी शक्तीच असू शकते ती स्त्रीच असू शकते आधी शक्ती जन्माला घावी अवतार द्यावा या तिघांच्या स्वरूपामधून एक शक्ती निर्माण व्हावी जिचं नाव आई जगदंबा आई भवानी आणि त्या आई भवानीने महिषासुराचं मर्दन करावं आणि तुम आम्हाला मोकळं करावं ताकद लक्षात घ्या एका वाक्यात सांगो जे जगाच्या बापाला जगाच्या तारत्याला जगाच्या मारत्यालाही जमलं नाही ते आधी शक्ती आई बाबाने एकच स्त्रीला जमलं तेवढी ताकद या नवरात्रात आहे स्मरण चिंतन श्रवण कीर्तन या सगळ्या नवविधा भक्तीने आपण ते साधन एवढं साध्य करायचं आहे की ती आई बाबांनी आपल्या घरामध्ये येऊन आपल्याला सुख देऊन गेली पाहिजे जी पण आहे प्रत्येक गोष्टीला सायन्स आहे तुम्ही मानता ना मानता मला माहीत नाही पण इथे संप्रदायामध्ये मूळ विज्ञानच आहे नव्वद टक्के विज्ञान म्हणजे ज्ञानेश्वरी आहे किती नव्वद टक्के विज्ञान म्हणजे ज्ञानेश्वरी आहे घरातल्या मिक्सर करून चंद्रयानापर्यंतची सगळी टेक्नॉलॉजी म्हणजे वेद सामावेद तर वेद ऋग्वेद यजुर्वेद या सगळ्या वेदांमधून अरे आर्यभट्ट शून्याचा शोध भारताचा संगणकाचा शोध भारताचा जे गुगलवर सगळं सर्च करता गुगलचा सेई हो भारताचा ते सगळं सोडा पहिल्यांदा विमान कुणी तर होते एका आणि तेही मराठी माणसाने हे कायम लागत मी डोक्यातनं काढताय तुम्ही आपली ताकद आपण समजून घेत नाहीये अरे गाव माझी माती माझी परंपरा माझी संस्कृती माझी ज्ञान माझा त्याग माझा माझ्या सुखासाठी माझ्या आई बापाने इथं माझ्यासाठी साम्राज्य निर्माण करण्यासाठी आयुष्य खपवलं जर माझ्या संतांनी मला अस्तित्व निर्माण करण्यासाठी त्यांचं आयुष्य खपवलं तर या मातीत माझं साम्राज्य निर्माण करणं हे माझं कर्तव्य आहे या कर्तव्याने जगलं पाहिजे तुम्ही काळ्या वाजवताय हो पण माझ्यावर उपकार करताय घे दे एवढं बोलती पाहिजे अरे कशाचा अरे दाद्या साप कोटी घर शुद्ध कांचनाची आहेत रावणाची किती ठेवूरकर सप्त कोटी घर शुद्ध कांचनाची आहेत रावणाची सात कोटी घर सोन्याची धोंड्याचा मायना सोन्याची अर्धा तोळा घातला आपल्या सासऱ्यान भाद्रपद आला तरी स्टेटस ठेवतोय लाडाचा जावा गेलाय सासऱ्या आता आधी गेला श्रावण गेला भाद्रव झाला रे अरे अर्ध्या त्वळ्यावर एवढं कौतुक करतो दाद्या किती सात कोटी एका घराची चौकट साडेबावीस क्विंटलची आहे तुळसीरामायण आहे एका घराची चौकट रावणाची साडेबावीस क्विंटलची गुणवले सात कोटी एवढा श्रीमंत होता तरी रामाच्या चरणाशिवाय मोक्ष नाही टू बी एच के आपला कशाचा एवढा माणस आहे संगती कवडी नेली नाई नाई संगती कवडी नेली नाई नाई संप कवडी कबडी गेली नाही ज्याच्या नावानं खायचं त्याच्याच बायकोला नाव नसत ठेवायची त्याच्याच नावानं खायचं त्याच्याच बायकोला म्हणायचं एवढी गुणाची नाही असं नसतं नावानं खायचं मायबाप राम राम म्हणता काय आयुष्य चाललंय लोक म्हणतात देवाचं नाम काय देतं अहो लोक आहे तु महाराज विनंती माझी कधी कधी नवलय अहो मला सुद्धा माझ्या मित्र म्हणतात तुझं वय काय तू करती काय अगे तुझ्या वयात मस्त एन्जॉय करायचं जिने का हे चार दिन बाकी हे बेकार दिन मस्त लाईव्ह जगायची स्टायलिश राहायचं मेंटेन राहायचं फेटा बांधती कमर मानती निठल माना निठलमाना रावणाचं एवढं होतं काय करायचं ग तुला अगं जग ना बाई आम्ही काही जगत नाही का दादा तर काय वाटतं काय देतं काय देवाचं हो? नाव तू आहे म्हणले आहे घोडे आम्ही करू दृष्टी पुढे गाडवाचं घोडं तुमच्या डोळ्या देखत करू एवढी ताकद विठ्ठलाच्या नावात आहे लोक म्हणले ताई तोंडाला येतं म्हणून काही बोलायचं नाही हो गाढवाचं कुठं घोडं होत असतं का ठेऊरच माय बाप गाडवाचं कुठं घोडं होत असतं का नाही म्हणू नका पुढं बघा कळलं त्यालाच कळलं अरे गाडवच आहे आम्ही गात्यानेच घोडे झालो मायबाप ताकद माझ्या गाथ्यामध्ये काय ताकद तुकवऱ्यांच्या एका एका अभंग्यामध्ये अनगड शहाणावाचा एक फकीर रामेश्वर शास्त्री तुकवऱ्यांचा अपमान करून त्यांच्या घराकडे निघत असताना मध्येच एक नदी लागली आणि त्या नदीमध्ये आंघोळ करताना एक फकीर आला फकीर म्हणजे भीक मागतो तो फकीर नाही ज्याला जगाची फिकीर नाही तो झाला फकीर तो संत स्वरूप आहे तो अनगड शहाणावाचा फकीर आला आणि रामेश्वर शास्त्रीकडे दान मागितलं रामेश्वर शास्त्री म्हणले असं भिकाऱ्यासारखं जगावं लागतं ज्ञान नसेल तर कारण रामेश्वर शास्त्रीला ज्ञानाचा फार अहंकार कारण सहा शास्त्र अठरा पुराण चार वेद मुखत गोत रामेश्वर शास्त्रींच्या आता हे बोलायचं सोपं करायचं चाळीस वेळा हरिपाठ पाठ केला तरी हरिपाठ म्हणताना आपण म्हणतो तू पुढं म्हण मन, मी माग म्हणतो पुढं माझं आपण त्यातली बरं आहे मग आपल्याला पुढं एकतर मोबाईल धरावा लागतो ला नाहीतर मग पुस्तक धरावं लागतं ला। कारण आपलं नामसंकीर्तन वैष्णवाची थोडी नामसंकीर्तन साधनं पाहिजे यात एकदा तरी गोंधळ उडतोच आपलं जरा अवघड आहे आपण फक्त शास्त्री सांगायचे आपली तेवढी लायकी नाही मग हे सोप नाही पाठ आहे मुखपाठ आहे मुखतगत असणार रामेश्वर शास्त्री ज्ञानाचा गर्व आहे त्यामुळे ज्ञानाची किंमत त्यांच्या माझ्या पद्धतीने त्यांच्यासाठी कोडी कवडी मात्र आहे कारण ज्याला अहंकार आहे त्याला ज्ञान कधीच मिळू नये ज्याच्याकडे भक्ती आहे त्याचं ज्ञान परिपूर्ण आहे आणि ज्याचं ज्ञान परिपूर्ण आहे भक्तीशिवाय तो अपूर्ण आहे माझे शब्द लक्षात घ्या फक्त भक्तीशिवाय ज्ञान अपूर्ण आहे भक्तीसहित ज्ञान अपूर्ण असेल तरी तो परिपूर्ण आहे कारण जेव्हा भक्ती आणि ज्ञानाची सांगड होते त्यावेळेस कळतं की ज्याच्यामुळं चाललंय तो तो आहे या ज्ञान भक्ती सहज भक्तू एक वटला मज तोची मीही केवळ तुझं श्रुतही आहे मग ज्ञानीचं ज्ञान ज्ञानो बर आहे म्हणतात मी कोण आहे लो पहिले ज्ञानाच की ही तने कोणी अवतार पांडुरंग कैवल्य देशेवती सात सत्य म्हणून मी त्याला माझा मी मी का नाही अवतार पांडुरंग आपल्या संसाठी करुणी हे परिपूर्ण ज्ञानाची पावती आहे जिथे चालते चालत आहे ज्ञानाचे प्रतिबिंब ओत प्रोत ज्ञान द्न्यान, ते ज्ञानोपार भगवंत जो <laughs> न <laughs> निवृत्तीने दिदले माझ्या हाती देणाऱ्याची जाण आहे म्हणून करणाऱ्याचं कौतुक आहे हे मिळालं आहे बहुत सुकृताची म्हणून विठ्ठली कल्पना जिथं मला जाणीवच नाहीये की मी का आहे किंवा कोणामुळे आहे हा दंब आहे हा सासरा मला फार त्रास देतोय हा जो असत्य सासरा आहे ना हे ज्ञान असूनही मला त्रास देतोय अज्ञानाची भावना करून देतोय कारण हा दंभ मला नाही त्या सुखात आणि नाही त्या दुःखात बुडवतोय दंभ म्हणजे एका बंगल्याला आग लागली लक्ष द्या मायबाप बंगल्याला आग लागली बरं मायबाप माझ्या लागली पण तुम्ही आनंदी व्हा मायबाप बरं काय हा माझ्या लागली बरं माझ्या लागू द्या बंगल्याला ला आग लागली आणि बंगल्याला आग ला लागल्यानंतर ला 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 बंगल्याचं मला मोठे मोठे -मुट रडायला लागला काहीतरी करा रे माझ्या आयुष्याची पुंजी जळती रे मी आयुष्य खर्च केला रे त्याच्यामध्ये लय माझा भारी बांगलाय रे लय भांगला भारी रे जळतोय रे त्याच पोरग मात्र शांत हो भाई बाप म्हणला काय अवलाच चाल मला घातली खरंय म्हणा झळ नाही त्याला आणि काय त्रास व्हायचा त्याला अरे मी लोकाची बांध उकरू उकरू बांगला लोकाची बांध उकरू उकरू काय तर झळवती का कमीत कमी कडू तुझी लेकर बाळा सुखान राहणार आहेत म्हणून तरी जी ते म्हणला बाबा लय झाला आटापिटा लय नाचू नका मी परवाच बंगला इनलाय तुम्ही गप्प बसा त्यानं परवाच बंगला ऐकला होता आता बापई गार झाला आता बापई म्हणलं जळू दे मग कुठून जळतोय बघू काही प्रॉब्लेम नाही जळू दे जळू दे बघू आपण जळू दे माझा प्रश्न आहे तुम्हाला बंगला तोच आहे आग तीच आहे माणसं तीच आहे बदलली काय कल्पना माझा आहे माझा नाहीये माझा आहे हाच माझा नाही हेच सत्य आहे तेवढ्यात पोराचा फोन वाजला पोरांनी फोन उचलला पोरगा रडायला लागला बाप म्हणला का रडतोय ती म्हणला ती कला व्यापारी म्हणला तुमचा बंगला आता मला न गाय कर करता बंगला तोच आहे आगी तीच आहे माणसंही तीच आहे बदलतीय ती कल्पना आहे कळत आहे का मग जिथे असत दुःख देतय आणि रामेश्वर शास्त्रीलाय की मी फार ज्ञानी आहे रामेश्वर शास्त्री जसे पाण्याच्या बाहेर यावे त्यांच्या अंगाचा दाह चालू व्हावा दाह कळतोय दाह जशी काही अंगाला आग लागलीय असा त्रास व्हावा ताप आल्यावर बघा अंगाचा दहावा आणि त्याला त्रास व्हावा तसा त्रास रामेश्वर शास्त्रीला होतोय अनगड शहा म्हणले ज्ञानाने विजवून टाकवतो दाह नाही विजतय पाण्यात गेले की आग शांत पाण्यातून बाहेर आली की आग चालू तो शेजारचा माणूस म्हणला तुम्हाला जर हा दाह थांबवायचा असेल तर पर्याय एकच आहे तुकोबरायांचं चरण ज्या शास्त्रींनी तुकोबरांचा अपमान करावा ते शास्त्री भंडारी डोंगरावर तुकोबरांच्या चरणावर मस्तक ठेवतात एक अभंग फक्त काही नाही फक्त एकच अभंगाचं चरण आहे काही न लगे एक भावची कारण तुका एका शब्दावर रामेश्वर शास्त्रीचा दाह थांबावा आणि मग रामेश्वर शास्त्री म्हणतात तुक आहे तुम्ही साधे सुद्धा नाही येत तुकि

प्रश्न पडला ना असं कोण ज्ञानीये असं कोण तपस्वी जेणे माझा राम अनगर शाहलेतात तुका तुका असे तुकाराम तुकाराम आणि राम आणि तुका, तुका यात काही फरक तुको बर पासून राम आहे अहो नीट बोला रामापासून तुको बर आहे दोन्ही सारखंच आहे हे माऊलींच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर तुहामा परस्पर परस्परे एका नामाचीच अंतर आहे मग तुमच्यात आमच्यात फरक काय नाही आहे ते फक्त तुमच्यामुळं मी कळत आहे जिथे मला वाटतंय की माझ्यामुळं मी तिथं माझा सासरा मला त्रास देतोय जिथं मला जाणीव आहे की तुझ्यामुळं मी तिथं मी सत्यात आहे बाकी सगळं दंब आहे त्यावेळेस ज्ञानोपाऱ्या वर्णन करतात हे सत्य आहे की आपल्या संसाठी करोनी मी तुझ्या जवळ आलो आणि मी काय झालो देव पहावया देव पाहावया देव पाहावया जायचंय पुढे आपल्याला गेलो येथे इथंच देव झालो तर पुढचं जरा उघड होईल मला देव हो नि ठेलो मग ताकद लक्षात घ्या अनगड शाह सांगतात आम्ही विचारलं अहो असं कसं म्हणता रामात आणि तुकारामात फरक नाही म्हणता अहो रामाने काय सेतू बांधला अहो रामनामाची राम दगड तरली तवेच अनगडशाह सांगतात तुका तुका से तुकाराम दो अंग एक नाम एकका सेतू भंग हुआ काय करता मा काय दंभ धर्मात आहे ना योगयाग विधी येणे नो हे सिद्धी।, सिद्धी वायाची उपाधी दंभ माऊली म्हणतात हे जे तुम्ही तपश्चर्या अभंग नीट लक्षात घ्या देवाची द्वारी उवा बरी तेने मुक्तीचारी या अभंगाचा अर्थ असा नाहीये की भगवंताच्या दारात थांबल्यावर चार मुक्त्या साधल्या जातात याचा अर्थ असा आहे माझ्या भगवंताच्या दारात एवढं सामर्थ्य आहे अरे तुम्ही चारही साधायची गरज नाही फक्त क्षणभर देवाच्या दारात थांबा एवढी ताकद माझ्या भगवंत मुक्त्या साधणारा परमार्थ आमचा नाही आमच्यासाठी मुकी नाम हाती मोक्ष ऐशी साक्ष हरिपाटा इतकं किचकट काही नाही आता याचाच अनुषंग अजून लावायचा म्हणला तर द्वैताची झाडनी गुरुविन कैचे कीर्तन म्हणजे असत्य असत्य जगणाऱ्या माणसाला माणसाला गुरुविन ज्ञान हे मी माझ्या शब्दात सांगितलं बर का बिनबुडाच्या झाडाला बिनबुडाच्या माणसाला तुकोवरांच्या भाषेत तुका म्हणे येते पाहिजे हा मग अशा माणसाला कितीही कीर्तन त्यानं लोकांना सांगितली काय आणि लोकांनी त्याची ऐकली काय फायदा म्हणजे जयाचे अहिक धडन आहे तयासी पवित्र पुस्तिक जगणच कुणामुळे आहे याची जाणीव नाही तुम्ही त्याला मोक्षाच्या पापपतनाच्या गोष्टी विचारताय तुम्ही चुकताय तुमचा गुरु चुकीचा आहे शहाना तो धनी शिकवणारा धनी ज्याला मानताय तोही शहाना पाहिजे आणि ज्याच्यामुळे त्याला मानताय तोही शहाना पाहिजे विषयाकडे आलात आपला आंगऱ्यावर विश्वास आहे पण बुकेवर नाही তাহলে <small> ভাবটা